आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर शहरामध्ये पहिल्यांदाच एम I एमचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत असदुद्दीन ओवेसी त्यांची सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेची आता तयारी जी आहे ती जोरदार सुरू आहे. सी I V ground जे आहे मुकुंदनगरचं नगर शहरातलं, त्या ठिकाणी जे आहे ग्राउंडची तयारी मो जय्यत तयारी जी आहे सभेची ती सुरू झालेली आहे. सभेच्या ठिकाणी जे आहे स्टेज असेल, साऊंड लाईट आणि त्यासोबतच जे झेंडे वगैरे असतील, पोस्टर असतील, या सगळ्यांची जी व्यवस्था आहे ती सगळी झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर जे आयोजकांनी जे आहे तयारी केलेली आहे, खुर्च्यांची व्यवस्था लावलेली आहे. त्याचबरोबर सुरक्षेच्या कारणास्तव जे सुरक्षा व्यवस्था असते त्यानुसार देखील जे बॅरिगेट्स आहेत ते देखील त्यांनी लावल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचसोबतच खुर्च्या असतील आणि जे लाईट्स आहेत ते लावलेले आहेत. आपल्यासोबत एम I एमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी साहेब आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. नेमकं ज्या तयारी काय केलेली आहे, पोलिसांनी याची परवानगी नाकारलेली नाही, पण अजून परवानगी दिलेली देखील नाही, त्यामुळे संभ्रम जे आहे ते अजूनही तयार आहे. त्यामुळे आपण एकंदरीत काय सभेचं होणार यासोबत डॉक्टर साहेबांशी संवाद साधूया. डॉक्टर साहेब, सभाचं परवानगी अजूनही दिलेली नाही आणि नाकारलेली नाही, काय नेमकं संभ्रम काय?
आपल्याला माहित आहे, काल काही लोकांनी मोहम्मद पैगंबरांच्या नावाची बेहुरमती केली, त्यांचा अपमान केला, त्याच्यामुळे थोडंसं वातावरण गढूळ झालं आहे. आणि हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते असद साहेबांच्या सभाचे अनुषंगाने झाले असं मला कुठंतरी वाटतंय, कारण आज सभा व्हायची आणि काल या गोष्टी झाल्यात. म्हणजे एखादा धार्मिक कार्यक्रम चालू आहे आणि तिथं प- पैगंबरांचा नावाचा वापर करून कुठंतरी वातावरण दूषित करायचं हा काहीतरी चालू होतं त्यांचा. तर त्यामुळं थोडंसं वातावरणामुळं एस पी साहेबांनी, आय जी साहेब यांच्याशी चर्चा झाली, त्यांना ज्या क्वेरीज होते त्या आम्ही सॅटिस्फाय केलेल्या आहेत. रात्री भरपूर वेळ त्यांच्याशी चर्चा झाली, ते इथं ग्राउंडवर येऊन त्यांनी सगळे पाहणी पण केली आहे आणि आता कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं आहेत, आम्ही चाललो आहे तिथं आणि सभा तर शंभर टक्के होणार. आपण पाहत आहे की सगळं तयारी आहे जवळजवळ. आता असद साहेब यायचं एवढंच आम्ही वाट बघतोय आणि सगळ्यांना लाईव्ह अहमदनगरमधून असद साहेब, इम्तियाज साहेब लाईव्ह आपण बघणार आहे संध्याकाळी.
नक्कीच रात्रीच्या सभेसाठी कोण असदुद्दीन ओवेसींसोबत कोण कोण येणार आहे, कोणाकोणाला निमंत्रित केलेलं आहे, त्याची काही यादी पोलिसांकडे दिलेली आहे का, पोलिसांबाबत काही माहिती दिलेली आहे?
पोलिसांना सगळी माहिती दिलेली आहे. आपल्याला माहिती आहे का एम I एमचे जे अध्यक्ष आहेत असे असद ओवेसी साहेब ते येणार आहेत, त्याच्यासोबत प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील साहेब जे माजी खासदार आहेत ते येणार आहेत, महासचिव समीर साजिद बिल्डर येणार आहेत, अ, महासचिव अतिक अहमद येणार आहेत. त्याच्यानंतर अ, सहसचिव जे आहेत पुण्याचे आमचे श शफीउल्ला काझी साहेब येणार आहेत, साहेब पठाण येणार आहेत, अ, युसुफ पुंजानी साहेब जे उपाध्यक्ष आहेत प्रदेशचे ते येणार आहेत. त्याच्यासोबत अ, औरंगाबादचे जे कॉर्पोरेटर आहेत एम आय एमचे ते पण आपल्यासोबत अ, इथं अहमदनगरमध्ये येणार आहेत. भरपूरसे लोक आहेत जे एम आय एमचे जुळलेले आहेत आणि अहमदनगरची भरपूरशी पब्लिक असणार आहेत आणि आपल्याला अहमदनगरमध्ये एक अ, संध्याकाळी चांगला जल्लोष पाहायला भेटणार आहे. असद साहेब आल्यानंतर काय जल्लोष असतो ते आपल्याला संध्याकाळी भेटेल पाहायला.
अ, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही सभा आयोजित केल्याचं बोललं जातं, त्याच्यामुळे कुठेतरी विरोधक देखील या सभेला आता विरोध करताना दिसत आहे.
त्यांचा अधिकार आहे, त्यांना विरोध करायचा ते करू शकतात. आम्हाला लोकशाही आहे, लोकशाही मार्गाने आम्ही सभा घेतोय आणि आम्ही आमच्या पद्धतीने आता आपल्याला माहीत आहे का आमचे जे अध्यक्ष आहेत ते कोणी चौथी पास किंवा दहावी फेल नाही आहेत. आमचे अध्यक्ष जे आहेत ते बॅरिस्टर आहेत आणि त्यांना संविधान आपल्यापेक्षा जास्त कळतो. तर मला असं कुठेतरी वाटतंय की जेव्हा अ, साहेब इथं येतील आणि साहेब जेव्हा संविधान काय असतो यांना सांगतील तर यांना समजेल का संविधान आणि संविधानमध्ये जाती जातीला कसं कसं त- त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अ, हे दिलं आहे, काय त्याला म्हणणार आपण, अधिकार दिलेले आहेत. ते आता काय आहे का फक्त संविधानाचं नाव घ्यायचा, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि कुठंतरी अशा प्रवृत्ती म्हणजे अशा गोष्टी करायच्या आहेत जे भारताचे जे पहिला आतंकवादी होता ज्यांनी महात्मा गांधीला मारला त्यांच्या मार्गावर चालायचं आणि एकीकडं फुले शाहू आंबेडकरांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं हे कुठंतरी त्यांना समजेल का संविधान काय म्हणतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जे अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांना एकत्र घेऊन जे काम करायची पद्धत होती ते या लोकांना अजून माहीत नाही. फक्त नाव घेऊन ते त्यांचं राजकारण करत आहेत.
काल शहराचं वातावरण कुठेतरी खराब करण्याचा प्रयत्न केला गेला, अनेक जे आहे आंदोलन पेटवण्याचा प्रयत्न केला गेला होता. अ, ते हे सगळं या सभेला सभेच्या पार्श्वभूमीवर केल्याचं आपण बोललं जातं.
शंभर टक्के मला कुठंतरी असं वाटतंय की एका धर्माची दुर्गा पूजा होती, दुर्गा पूजामध्ये तर दुर्गा पूजामध्ये जा फुलं वाह वाहवली जातात त्या ठिकाणी मोहम्मद पैगंबराचं नाव रस्त्यावर लिहून विटंबना करायची गरज काय होती? म्हणजे कुठंतरी त्यांना आहे ना हा वातावरण दूषित करून मुस्लिम समाजाला डिवचायचं होतं, त्यांना रस्त्यावर आणायचं होतं, त्यांचे धार्मिक भावना दुखायचे होते आणि त्यामुळं आजच्या सभेला कुठंतरी अडथळा येईल असा त्यांना अंदाज होता आणि त्या त्यामुळं ते गोष्टी झाल्यात. कारण पोलीस प्रशासन परवा दिवशीपर्यंत चांगलं म्हणजे पॉझिटिव्ह होता, पण कालच्या घटनेमुळं थोडं त्यांना कुठंतरी असं वाटलं का काही होऊ शकतो. पण आम्ही त्यांना शाश्वती दिली आहे की हो असं काही होणार नाही आहे, काळजी करू नका, आम्ही आमच्याकडून सक्षम आहात, पोलीस प्रशासन पोलीस प्रशासनकडून सक्षम आहेत आणि जे काही लोक गालबोट लावण्याचा प्रयत्न करत असाल किंवा वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करत असाल तर प्रशासन त्यांना निपटण्यासाठी एकदम पक्का आहे, सक्षम आहे, काही टेन्शन नसणार त्याच्यात.
पण प्रशासनाकडून अजूनही परवानगी दिलेली नाही आहे सभेला. अ, तुम्ही सभेची तयारी केलेली आहे, कसं?
परवानगी नाकारलेली नाही आहे, याचा अर्थ परवानगी अजून ते प्रोसिजरमध्ये आहेत, त्यांचे काही प्रोसिजर असतील, त्याच्यामध्ये काही अटी शर्ती असतात. आता आम्ही तिथंच जाणार आहे, ते परवानगी शंभर टक्के होणार आहे. आणि ते काही जरी म्हटलं तर आपण पाहत आहे की तयारी पूर्ण झालेली आहे, फक्त आता साहेबांची यायची वाट बघायची आणि सभा लाईव्ह अहमदनगरमधून असद साहेब इम्तियाज साहेबांची आपण सगळे अहमदनगरकर पाहणार आहे.
या सभेमध्ये अनेक अ, प्रवेश देखील होणार आहे असं समजलं जातं.
आ, आपले जे पंच मुकुंदनगरचे जे पंचवीस वर्षाचे जे नगरसेवक आहेत समद खान साहेब यांचा जाहीर प्रवेश आहे. त्यासोबत समीर शेख जे न-, अ, सामाजिक कार्यकर्ते आहेत, अ, खालिद भाई शेख हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, हाजी अ, शहबाज आहेत, यांचा सगळ्यांचा जाहीर प्रवेश या ठिकाणी होणार आहे. त्यासोबत अजून काही लोक आहेत ज्यांचं समाजामध्ये चांगलं आहे, हे सगळे लोक एम एम I एममध्ये जाहीर प्रवेश करत आहेत, तर कुठंतरी कोणाच्या ना कोणाच्या घड्या बंद पडू राहिल्यात असं मला वाटतंय.
अ, नक्कीच या एम आय एमच्या या जाहीर प्रवेशामुळं आगामी निवडणुकांमध्ये याचा परिणाम दिसून येईल.
आगामी आगामी निवडणुकीमध्ये लोक आमच्या दारात येतील एवढंच सांगतो.
नक्कीच आगामी निवडणुकांमध्ये एम आय एमला जे आहे नक्कीच महत्त्वाचं स्थान मिळेल असं डॉक्टर साहेब बोलत आहेत. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.